नमस्कार. Parth Maratha Vadhuvar Suchak केंद्राचे संचालक मी रावसाहेब सोनवणे गेल्या 10 वर्षापासून वधूवर सूचक केंद्र चालवत आहे. हे चालवत असताना आपल्या माध्यमातून बरेच मुलामुलींची लग्न जमलेले आहे. असेच अनुरूप स्थळ मिळण्यासाठी आम्ही सातत्यानं प्रयत्नशील आहे. दररोज सकाळी 10 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत आमचे ऑफिस चालू असते. ऑफिसमध्ये बोरशे सर सकाळपासून तर संध्याकाळी 7 वाजेपर्यंत दररोज असतात आणि त्यांचा संपर्क नंबर आहे 7498986979. तसेच मी रावसाहेब सोनवणे, Parth Maratha Vadhuvar Suchak केंद्राचे संचालक, माझा संपर्क नंबर आहे 9403414087. तसेच आमचे दुसरे सहकारी ज्ञानेश्वर पाथरीकर, ते शाळेवर जॉब करून पार्ट टाईम दुपारनंतर ऑफिसमध्ये असतात. त्यांचाही संपर्क नंबर आहे 8698576395. आणि कराडला आमची जी शाखा आहे त्या शाखेचे काम बघणारे प्राध्यापक महेश सर, त्यांचाही मोबाईल नंबर आहे 9270170999. तसेच त्या शाखेच्या ऑफिसमध्ये काम बघणाऱ्या ज्या मॅडम आहे त्या मॅडमचा नंबर आहे 9270170888. हे आमचे सर्वांचे संपर्क नंबर आहे. याच्या व्यतिरिक्त आमच्याकडे कोणीही नाही. आणि या व्यतिरिक्त जर आमच्या नावाने कुणी जर पैसे मागितले, कोणालाही पैसे भरू नका. कारण पैसे भरल्यानंतर जर तुम्ही आमच्याशी संपर्क केला तर आमच्या लक्षात येईल का नाव नोंदणी तुम्ही ही आमच्याकडेच केलेली आहे. बऱ्याच वेळेस आमच्या नावाचा वापर करून बरेच फ्रॉड लोक आम्ही Parth Maratha Vadhuvar Suchak केंद्राचे पार्टनर म्हणून पैसे घेण्याचा प्रयत्न करतात. काही फ्रॉड आमच्या लक्षात आले म्हणून हा व्हिडिओ तुम्हा सर्वांपर्यंत शेअर करावासा वाटला. आमच्या कार्यात 3000 रुपये 6 महिन्याकरता नावनोंदणी फी आहे आणि 5000 रुपये 1 वर्षाकरता फी आहे. लग्न जमल्यानंतर Parth Maratha वधूवर सूचक केंद्राच्या माध्यमातून कुठल्याही प्रकारची फी घेतली जात नाही, याची सर्व पालकांनी दक्षता घ्यावी. आमच्या व्यतिरिक्त आम्ही स्वतः कधीही फी मागत नाही. आमचे स्टाफ मेंबरसुद्धा कोणी फी मागणार नाही लग्न जमल्यानंतर आणि कोणाला देऊ पण नका, ही सर्वांना नम्र विनंती. बऱ्याच ठिकाणी फ्रॉड करणारे लग्न जमल्यानंतर आमच्या नावाचा वापर करून 10-20 हजार रुपये लुटण्याचा प्रयत्न करतात. म्हणून सर्वांना विनंती आहे, पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्राच्या माध्यमातून लग्न जमल्यानंतर कुठल्याही प्रकारची फी नाही, पण लग्न जमण्यासाठी सुरुवातीला फी ही कंपल्सरी भरावीच लागते, कारण जे मुलं मुली नावनोंदणी करतील त्यांना ग्रुपला ॲड केलं जातं. आमची parthmaratha.com नावाची वेबसाईट आहे, त्या वेबसाईटवर त्यांची माहिती भरल्या जाते. आणि अशा पद्धतीनं यूट्यूब चॅनल आहे, पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्र या नावाचं यूट्यूब चॅनल आहे, स्टेटस सुविधा आहे. असे वेगवेगळ्या सुविधा देऊन मध्यस्थी करून आम्ही लग्न जमवण्याचं काम करतो. तर या कार्याला तुमचा सर्वांचा सहभाग असावा, सर्वांचं सहकार्य असावं. आणि आत्ता जो महिना आहे सर्वात पवित्र मानल्या जाणारा, 12 महिन्यातला अगदी मार्गशीर्ष हा शुद्ध पवित्र महिना मानला जातो. या महिन्यात आपण मुलामुलींची लग्न जमण्यासाठी धावपळ करत असतो. तर ज्यांना आपल्याला क्लास 1, क्लास 2 अधिकारी, वेल सेटल फॅमिली पाहिजे, त्यांनी आमच्याशी संपर्क करावा. आमचा संपर्क नंबर आहे 9403414087 आणि अनुरूप स्थळ देण्याचा आम्ही निश्चित तुम्हाला प्रयत्न करू. आणि अशा माध्यमातून आमच्या ऑफिसला एकदा तरी भेट द्या. शांग्रीला कॉम्प्लेक्स, समर्थनगर, कार्तिक हॉटेल शेजारी, छत्रपती संभाजीनगरला ऑफिस आहे. नाव नोंदणी केल्यानंतर माझ्याशी संपर्क निश्चित करा, तुमचं सर्वांचं समाधान होईल. नाव नोंदणी करणारे बोरशे सर आहे, पाथरीकर सर आहे, महेश पाटील सर आहे आणि त्या कराडच्या मॅडम पण आहे. हे चौघं तुम्हाला सर्व्हिस देण्यासाठी आहे. त्याच्याही व्यतिरिक्त तुम्हाला काही शंका असेल, काही समस्या असेल, काही सहकार्य लागलं तर माझ्याशी संपर्क करा. माझा संपर्क नंबर तुमच्या सर्वांकडंच आहे. परत एकदा सांगतो, 9403414087 या नंबरवर संपर्क करावा. आपली अशीच परत तिसरी जी शाखा आहे पुण्यामध्ये लवकरच आपण चालू करणार आहे, त्याही शाखेचा नंबर एकदा शाखा चालू झाल्यानंतर तुम्हाला शेअर करेल. तर अशा पद्धतीनं लवकरात लवकर नोंदणी करून योग्य असं स्थळ देण्याचा आम्ही प्रयत्न करू, पण त्यासाठी तुम्ही नोंदणी लवकरात लवकर करावी.